नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं. आजच्या व्हिडिओमधून आपण पौष रविवारची माहिती घेणार आहोत. बघा, आता मार्गशीर्ष महिना तर संपलेला आहे मैत्रिणींनो आणि ओढ लागलेली आहे ती पौष महिन्याची. पौष महिन्यामध्ये पण सणांची रेलचेल असते. इंग्रजी वर्षांचा पहिला महिना म्हणजेच जानेवारीमध्ये जानेवारी आणि जानेवारीमध्ये वेगवेगळे हे सण येत असतात आणि पहिला सण जो असतो तो असतो संक्रांती. आणि पौष रविवार हे एक व्रत पहिलं जे येत असतं ते पौष महिन्यांमध्ये येत असतं आणि बहुतेक स्त्रिया, बहुतेक जण हे पौष महिन्यांचे व्रत करत असतात आणि नित्यनियमाने करत असतात. बघा, हे व्रत कशासाठी करायचे, का करायचे आणि कोणता मंत्र म्हणायचा ते हा व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. पौष रविवार म्हटलं की बघा, म्हणजेच सूर्यनारायणाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी बहुतेक जण हा उपवास करत असतं. आता लहान असो, मोठे असो, स्त्रिया असो, पुरुष असो, सर्वजण हे व्रत करत असतात. म्हणजे हे तुम्हाला कळलंच असेल की हे व्रत कोण कोण करू शकतं. तर सौभाग्यवती स्त्रियाही करू शकतात, विधवा स्त्रियाही करू शकतात आणि लहान मुले म्हणजेच जे वयामध्ये आहेत, ज्यांना उपवास चालतो, जे करू शकतात असे मुलं मुली आणि पुरुषसुद्धा हा उपवास करू शकतात. तर बघा, हा उपवास आता कसा करायचा आहे. पौष महिन्यामधला जो रविवार आहे याच्यामध्ये काही नियमही आपल्याला पाळावे लागतात आणि ते नियम पाळूनच आपल्याला हा उपवास करावा लागतो. तर आता पहिला बघा, आपल्याला काय करायचे आहे, तर सकाळीच आपल्याला पौष रविवारी उठायचे आहे. आता सगळं अंगण वगैरे आपल्याला झाडून सडा वगैरे टाकायचा आहे, कारण की सूर्योदयापूर्वीच आपल्याला ही कामे करायची आहे. नंतर आपल्याला ते सड्याचे शिंतोडे हे सूर्यनारायणावरती उडाले नाही पाहिजे असे म्हणतात, म्हणून आपल्याला सूर्योदयापूर्वीच सकाळी लवकर उठायचे आहे, अंगण वगैरे झाडायचं आहे. बघा, सडा वगैरे करायचा आहे. रांगोळी ही दरवाजामध्ये छोटीशी का होईना मैत्रिणींनो, परंतु आपल्याला ही रांगोळी काढायचीच आहे. आणि उपवास म्हटलं की आपण हळदीचं लेपनही करत असतो, त्यामुळे आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती सुंदरसं हळदीचं लेपन करायचं आहे, कारण हळदीचं लेपन हे आपल्याला सर्व नकारात्मक शक्ती घालून सकारात्मक वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण करते. वातावरणामध्ये जी सकारात्मकता येते ती हळदीचं लेपन करून येते आणि जी नकारात्मक प्रवेश आपल्या घरामध्ये कोणत्याही शक्तीचा हळदीचं लेपन होऊ देत नाही. त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये गोमूत्र टाकलेलं असतं, कापूर टाकलेला असतो, हळदी टाकलेलं असतं, चंदन पावडर टाकलेला असतो आणि ह्या ज्या वस्तू आहेत ह्या अतिशय पवित्र अशा वस्तू आहेत आणि त्या सर्व टाकूनच आपण हळदीचं लेपन करत असतो. त्याच्यामुळे आपल्याला हळदीचं लेपन हे अवश्य या दिवशी करायचा आहे. आणि बघा पौष मग नंतर आपल्याला सर्व झाल्यानंतर सुचिरभूत व्हायचं आहे, म्हणजेच स्नान करायचं आहे. आणि केस बघा तुम्ही धुतले तर तुम्हाला रविवारी काय करायचं आहे तर सूर्योदयापूर्वीच आपल्याला केस विंचरायचे आहे. सूर्योदयानंतर आपल्याला केस विंचरता येत नाही, मग तुम्ही अगोदरच केस विंचरून घ्यायचे आहे मैत्रिणींनो. कारण की कहाणीमध्ये पण बघा आदित्य राणूबाईची जी कहाणी आहे त्याच्यामध्ये राणीने जो स्वयंपाक केला होता आणि सूर्यनारायणमध्ये जे जेवायला बसले त्यांना पहिल्याच घाशीच केस लागला होता, कारण राणीने त्यांना दारिद्र्य आलं होतं तर बारा वर्षानंतर वळचणीच्या खाली बसून त्यांनी केस विंचरले होते. त्याच्यामुळे पहिल्याच घासेला सूर्यनारायणाला जेव्हा केस लागला तेव्हा सूर्यनारायणाचा कोप त्या राणीवरती झाला आणि असा कोप आपल्यावरती होऊ नये म्हणून याच्या पूर्वीच आपल्याला केस विंचरायचे आहेत. सूर्योदयानंतर आपल्याला केस विंचरायचे नाही आहे. प्रामुख्याने जे उपवास करतात त्यांनी बघा, आता जे उपवास नाही करत त्यांनीही नियम पाळला तरी चालेल, परंतु जे उपवास करतात हे व्रत करतात त्यांनी तर हा नियम अवश्य पाळलाच पाहिजे मैत्रिणींनो. आणि असं करू नका, तुम्हाला जर विंचरायचे असेल तर तुम्ही अगोदरच विंचरून घ्या, घराच्या बाहेर वगैरे जायचं असेल, नसेल तर तुम्ही घरातच राहणार असाल तर नुसते केस धुवून विं तसे राहू दिले तरीही चालेल. मग आपल्याला काय करायचं आहे, पूजा मांडायची आहे. पूजा ही तुम्ही पाटावरती मांडायची आहे. आता कुठे मांडायची आहे तर बघा, आपल्याला सर्वात अगोदर काय करायचं आहे की सूर्य उगवताना आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आणि अर्घ्य कसा द्यायचा आहे तर आपल्याला एक लोटा घ्यायचा आहे तांबेचा किंवा पितळेचा आणि त्याच्यामध्ये जल टाकायचं आहे, थोडे तांदूळ टाकायचे आहे अख्ख्या अक्षदा, एखादं लाल फूल टाकायचं आहे आणि आपल्याला पूर्वेकडे तोंड करून आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे सूर्यनारायणाला. न विसरता आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे, कारण आपण सूर्यनारायणाचा उपवास करतो आहे आणि त्यामुळे आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायचंच आहे. आता बघा, आता आपल्याला फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असेल आपण तर तिथे आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ्य देताना पाणी खाली पडण्याची शक्यता असते आणि नको त्या कटकटी होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचे आहे की तुम्ही एखादा टब घेऊ शकता, बकेट घेऊ शकता, ती खाली ठेवायची आहे तुम्हाला आणि नंतर अर्घ्य द्यायचे आहे. म्हणजे ते जे अर्घ्य देण्याचं पाणी आहे ते बकेट किंवा टबमध्ये पडेल आणि नंतर ते पाणी आपल्याला बघा तुळशीला सोडून आपल्याला बाकी झाडांना आपण ते पाणी टाकू शकतो, कारण की ते पाणी आपले इकडे तिकडे तुम्ही टाकायचं नाही, बाथरूम वगैरेमध्ये अजिबात ते पाणी टाकायचं नाही. ते तुम्ही झाडांना पाणी टाका, तुळशीला सोडून बाकीच्या झाडांना तुम्ही ते पाणी टाका. तर अशा अर्घ्य द्यायचं आहे, परंतु द्यायचंच आहे. आणि ज्यांना ज्यांचे घर आहे ते तर बघा अर्घ्य देऊ शकतात कुठेही, तर त्यांच्या इथे काही प्रॉब्लेम नसतो. आता पूजा ही कुठे मांडायची तर बघा, पूजेचा सर्वात जास्त मान जर कुठे असेल तर तो तुळशीजवळ असतो. त्याच्यामुळे आपल्याला तुळशीजवळ जर जागा असेल मैत्रिणींनो तर आपल्याला ती पूजा तुळशीजवळच मांडायची आहे.
आणि जर तुम्हाला नसेल जागा तर जर बघा फ्लॅट सिस्टीम असेल किंवा तिथे छोटंसं जागा असतात किंवा घरामध्येही जर जागा नसेल तर तुम्ही गच्चीवरती ही पूजा मांडू शकता. आणि जर तिथेही जाणं तुम्हाला शक्य नसेल, काही तब्येतीचे प्रॉब्लेम असेल तर अशा वेळेस तुम्ही सरळ आपलं देवघर जिथे आहे तिथे एक पाट मांडायचा आणि त्या पाटावरती तुम्ही ही पूजा मांडायची आहे. आता तुम्हाला जिथं सोयीस्कर होईल, जिथे जागा असेल तिथे तुम्ही ही पूजा करू शकता. आणि बघा आता आपल्याला काय करायचं आहे की त्याच्यावरती सूर्यनारायण काढायचं आहे. आपल्याला रांगोळीने किंवा तुम्ही बघा चंदनाने घ्या, चंदन पावडर आणि कुंकू एकत्र करा किंवा हळद कुंकू एकत्र करा आणि त्याने आपल्याला हा सूर्यनारायण काढायचा आहे. आणि सूर्यनारायण काढल्यानंतर आपल्याला दोन दोन वे जे पानं असतात खायची आपल्याला नागवेलीची, ती पानं घ्यायची आहे. तिथे सुपारी म्हणून गणपती ठेवायचा आहे किंवा गणपतीची मूर्ती जरी तुम्ही अभिषेक करून ठेवली तरीही चालू शकते. त्याच्यावरती विड्यावरती तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला सुपारी किंवा गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. आणि विडा म्हणून तुम्हाला सुप बघा त्याच्यावरती दुसऱ्या याच्यावरती तुम्हाला खारीक, खोबरं आणि हळकुंड, बदाम हे सुपारी हे सर्व ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर आणखी तुमच्याकडे काही ठेवायची पद्धत असेल तर तुम्ही तेही ठेवू शकता. आणि बघा आता आपल्याला पौष महिना किंवा मार्गशीर्ष महिना हे थंडीचे दिवस असतात आणि ह्या थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला भरपूर भाज्या अवेलेबल होत असतात मार्केटमध्ये. त्याच्यामुळे या दिवसामध्ये बघा गाजर येतं, मटर येतं, वांगे येतात, वालाच्या शेंगा येतात, ऊस बोरं येतात, तर पेरू येतात. तर त्याच्यामुळेच आपल्याला काय करायचं असतं की सूर्यनारायणाच्या पूजेला आपल्याला ही सर्व जे जे आपल्याला मिळेल, ऊस बघा, ऊस, बोरं आणि नंतर तुम्हाला सांगते वालाच्या शेंगा आणि पेरू, बोरं, चिंचा असेल तर चिंचा आणि तुम्हाला बघा वांगे, हे सर्व तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं आहे. आणि नंतर पूजा तुम्हाला एका प्लेटीमध्ये हे सर्व ठेवायचं आहे. गव्हाच्या वंब्या असेल तर त्या घ्या, त्याही त्याच्यात ठेवा. आणि नंतर आपल्याला पूजा ही मांडून त्याच्यामध्ये प्लेटमध्ये हे एका बाजूला ठेवायचं आहे आणि पूजा करायची आहे. आणि बघा आदित्य रानूबाईची जी कहाणी आहे मी आपल्या व्हिडिओवरती ती चॅनलवरती आपल्याला तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर ती कहाणी तुम्ही जरूर ऐकायची आहे, कारण कहाणी ऐकण्याला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे मैत्रिणींनो. कारण नुसतं जर व्रत करत असाल तर त्याचा तर महात्म्य विचारायलाच नको, परंतु जर नुसती कहाणी जरी ऐकलं तर त्याचं एवढं फळ मिळतं, म्हणून ही कहाणी तुम्ही ऐकायची आहे. तर ती आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही बघा, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही व्हिडिओ लिंकमध्ये जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि कहाणी ऐकू शकता. तर असे आपल्याला पूजा करायची आहे. आणि बाजूला बघा सूर्यनारायण आता आपल्याला काढायचा आहे आणि सुपारी म्हणून आपण गणपती म्हणून सुपारी मांडलेली आहे किंवा गणपतीची मूर्ती पण ठेवलेली आहे जर असेल तर. आणि दुसऱ्या बाजूला काय करायचं आहे, दोन आदित्य रानूबाई काढायचे आहे. आपल्याला जिथे सूर्यनारायण काढतो तिथे आदित्य रानूबाई ही काढायचीच आहे मैत्रिणींनो. आणि ह्या सर्वांवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहे, कहाणी करायची आहे आणि नंतर सूर्यनारायणाची आपल्याला आरती करायची आहे. आणि बघा आपल्याला हे कोणता मंत्र म्हणायचा आहे ह्या दिवशी, तर ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः हा साधा मंत्र आहे. नाहीतर ओम गृहिणी सूर्याय नमः, ओम गृहिणी सूर्याय नमः हे सोपे दोन मंत्र आहे. हे दोन मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत, साधे सिंपल आहे, त्याच्यापैकी एक जरी म्हटलं तरी चालेल. ह्यापैकी एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, काहीही अवघड मंत्र नाही. आणि बघा आपण जितकी सोपी परंतु मनातून जितकी आपण पूजा करू तितकंच आपल्याला पुण्य मिळत असतं. तर त्याच्यामुळे आपला भाव महत्त्वाचा आहे, ती भावना आपली देवापर्यंत गेली पाहिजे. तो आपला बघा आपण जरी नुसती पूजा आणि ज्यांनी उपवास नाही केला ते सुद्धा ही पूजा मांडू शकतात रविवारची, तर ही पूजासुद्धा मांडू शकतात आणि कहाणीसुद्धा करू शकतात. तर त्यालाही खूप महत्त्वाचे स्थान आहे मैत्रिणींनो कहाणी करण्याला. आणि उपवास नाही केला, नुसती पूजा मांडली आणि तुम्ही कहाणी केली तरी त्याला खूप महत्त्वाचे स्थान आहे. त्याच्यामुळे तुम्ही कहाणीसुद्धा करू शकतात आणि पूजा मांडू शकतात. आता ही पूजा केव्हा उचलायची आहे, तर बघा आता ही पूजा आपल्याला संध्याकाळी उचलायची आहे. तर त्याच्या अगोदर आपण बघूयात आपल्याला उपवास कसा करायचा आहे. आता आपल्याला तुम्ही बघा दिवसभर याला तुम्ही फळं वगैरे घेऊ शकता, फळं वगैरे खाऊनसुद्धा हा उपवास करू शकतात आणि एक वेळ तुम्ही जेवण करू शकतात. तर याच्यामध्ये बघा आपल्याला खिरीला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. तुम्ही खीर करू शकतात किंवा पोळी भाजी साधी करून त्याच्यावरही तुम्ही उपवास सोडू शकतात. आणि सूर्यनारायणाला तुम्ही खिरीचा नैवेद्य किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य चालतो. बघा पोथीमध्ये स्पष्ट दिलेलं आहे की हा गूळ खोबऱ्याचाच नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला पूजेच्या ठिकाणी एका प्लेटमध्ये गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य हा सूर्यनारायणाच्या पूजेला दाखवायचा आहे. मग तुम्ही जेवायला जो स्वयंपाक करताल तो तुम्ही सूर्यनारायणाला दाखवायचा आहे नंतर. तर अशी साधी सोपी पूजा आहे. काही असं तुम्ही स्पेसिफिक पदार्थ खूप केलेच पाहिजे असं काहीही नाही. तुम्ही नुसतं गूळ खोबऱ्याचा जरी नैवेद्य दाखवला आणि तुम्ही पोळी भाजी करून त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतो, परंतु कंपल्सरी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य हा आपल्याला दाखवायचाच आहे पूजेच्या ठिकाणी. आणि बघा आता आपल्याला पूजा नंतर करून आरती करून आपल्याला असं काही नाही बाराच्या आत तुम्ही पूजा करायची आहे, बाराच्या नंतर नको. आणि असं काही नाही की आपल्याला सूर्योदय जिथे उगेल तिथे सकाळी सकाळीच आपली पूजा करणं होईल असं नाही मैत्रिणींनो.
तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, बाराच्या आत ही पूजा करायची आहे, कहाणी करायची आहे आणि आपल्याला नैवेद्य स्वयंपाक झाल्यावर दाखवायचा आहे. अगोदर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला उपवास कधी सोडायचा आहे तर बघा, दिवस मावळण्याच्या आत, सूर्यदेवता मावळण्याच्या आत आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तुम्ही भाजी पोळी वरण भात काहीही करू शकता उपवास सोडायला आणि हा उपवास सोडू शकता, फरं फक्त दिवस मावळण्याच्या आत आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आणि ही पूजानंतर आपल्याला कधी उचलायची आहे तर बघा, दिवस मावळण्याच्या आतच आपल्याला जेव्हा आपण उपवास सोडू त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती परत परत आपल्याला पूजेवरती हळद कुंकू व्हायचे आहे, अक्षदा व्हायचे आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि नमस्कार करायचा आहे सूर्यनारायण देवतेला. आणि काही चूक भूल झाली असेल तर क्षमा करा म्हणून माफी मागायची आहे आणि नंतर आपल्याला ही पूजा उचलून घ्यायची आहे. तर अशी आपल्याला ही उत्तर पूजा करायची आहे. बघा, आता यावेळेस चार रविवार आलेले आहेत आणि चार रविवार कोणते कोणते आहेत तर बघा, एकवीस डिसेंबरला पहिला रविवार आलेला आहे, अठ्ठावीस डिसेंबरला दुसरा पौष रविवार आलेला आहे, चार जानेवारीला तिसरा रविवार आलेला आहे आणि अकरा जानेवारीला हा शेवटचा रविवार आलेला आहे. त्याच्यामुळे हे चार रविवार आपल्याला ह्यावेळेस पकडायचे आहेत. आणि बघा, अठरा तारखेला अमावस्या आहे, त्याच्यामुळे आपल्याला चारच अकरापर्यंत जो शेवटचा रविवार येतो तोच आपल्याला पकडायचा आहे. आणि याचं उद्यापन कसं करायचं आहे तर बघा, काही नाही, आपल्याला जशी आपण पूजा मांडतो तशीच पूजा आपल्याला मांडायची आहे. आणि तुम्हाला एखादी सवाष्ण जेवू घालायची असेल तर तुम्ही जेवू घालू शकता किंवा फक्त हळदी कुंकाला बोलवलं आणि तुम्ही खीर वगैरे दिली तरी चालणार आहे. आणि अशीच पोथी करायची आहे, आरती करायची आहे आणि तुम्हाला एक एक सवाष्ण जरी भेटले तरी तुम्ही तिला हळदी कुंकवाला बोलायचं आहे, हळदी कुंकू द्यायचं आहे. आणि याचं उद्यापन असं साधं सोपं आहे. त्याच्यामुळे काहीही एवढं खूप करावं लागतं असं काही नाही. फक्त तुम्ही जे नियम पाळायचे आहे तेच. आपण सूर्योदयापूर्वीच आपल्याला आंघोळ करायची आहे, केस विंचरायचे आहे, ह्या बेसिक गोष्टी आहे, नाहीतर नंतर आपल्याला केस विंचरता येत नाही. आणखी जे आपल्याला कटाक्षाने पाळायचं आहे ते बघा, घरामध्ये अजिबात किटकिटी झालेले नाही पाहिजे, एरवीही करू नका. आणि असे उपास तापास आपण करत असेल तर त्यावेळेस तर अजिबातच करू नका. बघा, एकाने तरी शांतता घ्यायला पाहिजे, कारण कोणत्या कोणत्या घरामध्ये खूप किटकिटी होत असतात, तर त्या कटाक्षाने टाळा. बघा, एका जणाने पुढाकार घेतला ना तर दुसरा आपोआप शांत बसतो. आणि दुसरं असं आहे की आता आपल्याला खूप सवय असते की पौष बघा एरवी रविवारी आपण नॉनव्हेज खात असतो, बहुतेक घरांमध्ये रविवारी नॉनव्हेज करतात. तर मैत्रिणींनो किंवा कोणी पण बघा की पौष रविवारी चुकूनही तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका. मी तर म्हणेन पूर्ण पौष महिना पाळला, मार्गशीर्ष जसा आपण पाळतो तसाच पाळला तरीही खूप अतिउत्तम. परंतु बघा, नसेल तुम्हाला पाळला जात तर तुम्ही काय करायचं आहे, चुकूनही रविवारी नॉनव्हेज खायचं नाही. नाहीतर बघा असं म्हणाल, कोणी घरातली व्यक्ती जर अशी म्हणत असेल की तुला उपवास आहे, एकाला उपवास आहे, बाकीच्यांना थोडी उपवास आहे, म्हणून घरात जर आणून नॉनव्हेज शिक शिजत असेल तर हे अतिशय वाईट गोष्ट आहे. असं करू नका मैत्रिणींनो, किंवा कोणीही जे करत असेल असं करू नका प्लीज. सर्वांनी म्हणजे जे उपवास करत असेल किंवा नसलही उपवास करत घरामध्ये कोणी, असं नाही की मग उपवास करत असेल त्यांनीच हे पाळायचं नाही. पौष रविवारी हे सर्वांनीच पाळायचं असतं. जे उपवास करत नसेल ज्या घरामध्ये कोणी, त्या घरामध्ये सुद्धा कटाक्षाने नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. वर्ज्य पौष रविवारी खायचं नाही आहे. तर एवढं कळकळीची विनंती आहे की पौष रविवारी तुम्ही अजिबात नॉनव्हेज खायचं नाही. तर असे आपल्याला करायचं आहे, उद्यापन करायचं आहे, एक सवाष्ण बोलवायची आहे, तिला खीर वगैरे द्यायची आहे. नाही तर तिला उपवास असेल तर तुम्ही हळदी कुंकू देऊ शकता, ओटी भरू शकता. अशी आपल्याला साधं सोपं उद्यापन करायचं आहे. तर बघा, ह्या पौष रविवारची मी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.